नमस्कार, तर खूप दिवसातून व्हिडिओ बनवते, पण एक पारंपरिक भाजीची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. ह्याच्या आधीसुद्धा एक अशाच प्रकारची मोठ्या घोळची भाजी दाखवली होती, त्याला मोठा चिघळसुद्धा म्हणतात. तर ही एकदम छोटी चिघळ आहे, दिसायला अशा प्रकारे असते. खूप छान अशी निवडून घेतलेली आहे आणि धुवून ठेवली होती, त्यामुळे यातलं पाणी पूर्ण असं निघून गेलेलं आहे आणि एकदम सुटसुटीत ही भाजी झालेली आहे. आता ही भाजी खाल्ल्यामुळे शरीरातलं लोह तर वाढतंच, पण ही पोटासाठी इतकी छान भाजी आहे. ज्यांना पोटाचे वगैरे विकार असेल तर ते बरे करण्यास ही भाजी मदत करते. ही भाजी आठवड्यातून एकदा तरी सीझनेबल खावी, खूप छान लागते आणि थोडीशी ही चवीला आंबट असते. त्यामुळे आता आपण पटकन रेसिपी बघणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इथे साहित्य काय काय घेतले ते सांगते. मी इथं मसुरीची डाळ घेतलेली आहे, ही थोडी 5 मिनटं झाले भिजत घातलेली आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे, मीडियम आकाराचा आहे, आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या फार तिखट आहेत, तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि ही आहे आपली चिघळ भाजी. तर आता मिरची चांगली आपण चिरून घ्यायची आहे. शक्य असेल जितकी बारीक असेल तितकी तुम्ही चिरू शकता. जर मुलं खाणार असतील तर थोडीशी मोठी चिरा. तुम्ही यामध्ये मिरची चेचूनसुद्धा घालू शकता, तीसुद्धा भाजीमध्ये खूप छान लागते. तर इथं मुलं भाजी खाणार आहेत त्यामुळे मी इथे चिरून टाकणार आहे मिरची. कांदासुद्धा आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचा आहे. याला लसूण घातला तरी चालतो, नाही घातला तरी चालतो, तरीसुद्धा कांद्याने या भाजीला खूप छान अशी चव येते. तर कांदा छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि ही भाजी अशी लांबसडक असते, त्यामुळे ही भाजी चिरणे फार गरजेचे असते, नाहीतर खाताना अशी तोंडाखाली लांबसडक अशी भाजी येते, घासाबरोबर व्यवस्थित खाता येत नाही. त्यामुळे ही भाजी आवर्जून चिरून घ्यायची आहे. त्याला फार अशा मुळ्या असतात, त्या मुळ्यासुद्धा काढून घ्यायच्या आहेत आणि जितकी शक्य असेल यातली देठं पूर्णपणे घ्यायची आहेत, मुळ्या फक्त त्याच्या काढून टाकायच्या आहेत. तर भाजी चांगली अशा प्रकारे मी चिरून घेतलेली आहे. जितकी शक्य असेल तितकी मी ही बारीक अशी चिरून घेतलेली आहे. इथे बघू शकता अशी लांबडी ही भाजी असते, त्यामुळे शक्य असल्यास चिरून घ्या. तर भाजी चांगली चिरून झालेली आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करूयात. तर फोडणीसाठी जास्त काही लागत नाही, फक्त इथं थोडंसं मी आता तेल टाकणार आहे. तर ही डाएटसाठी सुद्धा तितकीच फायदेशीर आहे. फक्त एक चमचाभर तेलामध्ये ही भाजी बनते. फक्त त्याला लसणाची फोडणी टाकायची आणि अशाच प्रकारे ही भाजी करून घ्यायची. तुम्ही ही नाचणीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान ही भाजी लागते. तर आता कांदा चांगला गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता मिरची आधी टाकली नाही, कारण की तेलाचं प्रमाण मी इथं कमी वापरलेलं आहे, त्यामुळे मी थोडीशी मिरची इथे आत्ता टाकलेली नाही. कांदा थोडासा भाजत आला की मगच टाकणार आहे, कारण की मिरचीचा वास पूर्ण घरभर पसरतो, त्यामुळे मी मिरची आत्ताच टाकून घेतलेली नाही.
तर कांदा चांगला गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही डाळीच्या ऐवजी, मी इथं मसुरी डाळ घेतलेली आहे, तुम्ही डाळीच्या ऐवजी जी आपली ज्वारीची भरड असते तीसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. त्यानेसुद्धा या भाजीला खूप छान अशी चव येते. तर कांदा चांगला भाजल्यानंतर मी साईडला सारून घेतलेला आहे आणि त्यामध्येही हलक्या हाताने मिरची थोडीशी भाजून घेणार आहे. भाजी ही खूप छान अशी झणझणीत झाली की तरच छान लागते ही भाजी. या भाजीमध्ये लोहसुद्धा भरपूर प्रमाणात असतं. तर मिरची चांगली अशी भाजून झालेली आहे, त्यामध्ये टाकणार आहे आता मी चिरलेली भाजी. तर भाजी करण्याच्या अगोदर एक 10 ते 15 मिनटं धुवून घेतल्यामुळे यातलं पाणी पूर्ण असं निघून जातं आणि अशी भाजी अशी पचपचीत होत नाही, एकदम सुट्टी सुट्टी होते. आणि ही शिजण्यासाठी सुद्धा फार वेळ लागत नाही या भाजीला. एक 5 ते 10 मिनटामध्ये ही भाजी शिजून तयार होते. याला वरून पाणी अजिबात वापरायचं नाही, नाहीतर भाजी पूर्णपणे पानचट होते. फक्त ही भाजी आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. गॅस कोणत्याही भाज्या करताना एकदम स्लो ठेवायचा, त्यामुळे भाजीची चव एकदम छान अशी भाजीला उतरते. तर इथे 1 चमचा मीठ वापरलेला आहे, छोटा चमचा आहे. मोठ्या चमच्यानं म्हटला तर अर्धा चमचा इथे मी मीठ वापरलेला आहे. मीठसुद्धा असं चांगलं असं परतून घेतलेलं आहे आणि डाळसुद्धा मी लागलीच टाकणार आहे यामध्ये, म्हणजे भाजी आणि आपली डाळ व्यवस्थित अशी शिजली जाईल. ही भाजी शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही, एक 5 मिनिटांमध्ये शिजून तयार होते. एकदम स्लो गॅसवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, म्हणजे एकसारखी अशी शिजली जाईल. तर डाळसुद्धा मी थोडी वापरलेली आहे. तुम्हाला ज्वारीची भरड किंवा मसुरीची डाळ वापरायचीच नसेल तर तुम्ही थोडंसं यामध्ये शेंगदाण्याचं कूट हे जाडसर वापरू शकता, त्यानेसुद्धा चव खूप छान येते. पण ही भाजी मी आज डाएटसाठी केलेली आहे, त्यामुळे मी इथं थोडीशी मसुरीची डाळ वापरलेली आहे. आणि यासोबत करणार आहे नाचणीच्या भाकरी. तर आता चांगली अशी स्लो गॅसवरती ही 5 मिनटं मी शिजवून घेतलेली आहे. अधूनमधून आपल्याला ही परतून घ्यायची आहे, जेणेकरून अजिबात ही भाजी खाली चिटकणार नाही यासाठी. तर ही भाजी आपली तयार झालेली आहे. बघू शकता यातलं पाणी वगैरे पूर्णपणे आटलेलं आहे. तर खाण्यायोग्य ही भाजी तयार आहे आपली. तर ही तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.